नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अ, आज जे कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेत त्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मराठीमध्ये खूप सोप्या भाषेमध्ये व्हिडिओज बनवले जातात जे बँकिंग रिलेटेड असतात, लोन, इन्व्हेस्टमेंट, इन्शुरन्स आणि पैसे कमवण्याचे ऑनलाईन आणि ऑफलाईन मार्ग या संदर्भात तुमच्या कामाचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आजचा पण एक इंटरेस्टिंग टॉपिक मी घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे की ओव्हरड्राफ्ट लोन. ह्या लोनबद्दल बऱ्याच लोकांनी ऐकलं नसेल. ओव्हरड्राफ्ट लोन ही एक बँकेची सगळ्यात चांगली कर्ज योजना आहे. बऱ्याच लोकांना या संदर्भात माहिती नाही आहे, तर त्या संदर्भात मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. व्हिडिओला सुरुवात करूया. ओव्हर बेसिकली तुमच्या मनात प्रश्न आला असेल की ओव्हरड्राफ्ट लोन म्हणजे काय? ओव्हरड्राफ्ट लोन म्हणजे एक बँकेकडून मिळणारी एक अल्पकालीन कर्ज सुविधा आहे. अल्पकालीन म्हणजे छोट्या कालावधीसाठी मिळणारी कर्ज सुविधा आहे. सोप्या भाषेत जर तुम्हाला सांगायचं झालं तर तुमच्या बँक खात्यात किती पैसे आहेत त्यापेक्षा जास्त रक्कम काढण्याची परवानगी बँक तुम्हाला देते आणि त्याला ओव्हरड्राफ्ट लोन असं म्हणतात. याची वैशिष्ट्ये अशी असतात, याला लिमिट सेट केलेले असतात. बँका ठराविक रकमा रक्कमपर्यंतच तुम्हाला जास्त पैसे काढण्याची परवानगी देते. आता याच्याशी कंपेअर जर आपण एखादं क्रेडिट कार्ड सोबत जर कंपेअर केलं तर तुमच्या लक्षात येईल की क्रेडिट कार्ड सुद्धा असंच असतं. क्रेडिट कार्डला तुम्हाला शॉपिंग करायला एक ठराविक लिमिटपर्यंत तुम्हाला शॉपिंगची परवानगी दिलेली असते, ज्याला आपण लिमिट म्हणतो. एक लाखाची लिमिट असते, पन्नास हजाराची लिमिट असते. तशा प्रकारचं याच्यामध्ये सुद्धा ह्या लोनमध्ये लिमिट असतं. दुसरी गोष्ट इंटरेस्ट. तुम्ही जितके पैसे जास्त वापरता तितक्याच रकमेवर व्याज लागू होतो. आता समजा तुम्हाला एक दहा लाखाचं मंजूर झालेलं असेल ओडी आणि समजा तुम्ही त्यातले फक्त दोनच लाख रुपये तुमच्या कामासाठी काढलात तर तुम्हाला दोन लाखावरच तुम्हाला इंटरेस्ट भरावा लागतो. दहा लाखाच्या लोनवर तुम्हाला इंटरेस्ट भरायची गरज नाही आहे. आणि हा सगळ्यात अत्यंत आवडतीने अत्यंत सगळ्यांना आवडणारा पॉईंट हा आहे की जेवढं रक्कम काढलं तेवढ्यावरच तुम्हाला व्याज लागू होतं. दुसरी गोष्ट फ्लेक्झिबल रिपेमेंट आहे. ई एम आय जसं आपण भरतो त्याप्रमाणे ठराविक हप्ते नसतात. तुम्ही खात्यात पैसे जमा करत गेलात की कर्ज आपोआप कमी होतो. म्हणजे ज्यावेळी तुम्ही पैसे आले तुमच्याकडं, तुम्ही ते अकाउंटला भरायचे, अकाउंटला भर भरले तुम्ही की ऑटोमॅटिक तुमचं लोन कमी होतं. आणि तुम्हाला ज्यावेळी गरज असेल तुम्ही लगेच अकाउंटमधनं कधीही चोवीस तासामध्ये कधीही तुम्ही अकाउंटमधनं काढू शकता. त्याला कोणतीही प्रोसेस नाहीये. जसं आपण क्रेडिट कार्ड घेतो, क्रेडिट कार्डचं समजा एक लाख रुपयाचं क्रेडिट कार्डचं लिमिट आहे, आपण समजा पन्नास हजार रुपयाचं वापरलं, चाळीस दिवस आपण ते वापरतो, चाळीस दिवसांनी बिल आल्यानंतर पैसे भरून टाकतो, त्याला काहीच कुठले चार्जेस वगैरे लागत नसतात. आणि पुन्हा पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा आपण क्रेडिट कार्डचा वापर कधी पण करू शकतो. तर अशा प्रकारचं हे लोन आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा पैसे काढा, पाहिजे तेव्हा तुम्ही ते भरा, जेवढं काढले तेवढ्यावरच तुम्ही व्याज द्या.
त्याच्यानंतर सिक्युरिटी आणि कोलॅटरल, म्हणजे काही आता ही ओडी जी आहे, या ओव्हरड्राफ्ट ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये ओडी असं पण म्हणूया, तर कधी कधी याला अनसिक्युर्डमध्ये असतं किंवा सिक्युर्डमध्ये पण असतं. It depends, bank to bank policy बदलते. मग आता सिक्युरिटी म्हणून तुमच्याकडे काय घेऊ शकते, तर तुमची फिक्स डिपॉझिट एखाद्या बँकेमध्ये असेल तर त्या फिक्स डिपॉझिटच्या अगेन्स्ट तुम्हाला ओडी मिळू शकते. तुम्हाला एखाद्या वेळेस गोल्ड ठेवायला होता तर गोल्डच्या अगेन्स्ट तुम्हाला ओडी मिळू शकते. किंवा तुमचं एखाद्या ठिकाणी पगार खाता आहे, मग आता हे जॉबवाल्यांना पण उपयोगाचं आहे आणि बिझनेसवाल्यांना पण उपयोग आहे. तर जॉबवाल्यांना तुमचं जे पगार खाता आहे त्याच्या अगेन्स्ट सुद्धा तुम्हाला ओडी मिळू शकते. किंवा तुमची मालमत्ता आहे, समजा तुमचं घर आहे किंवा तुमचं शॉप आहे, तुमचं कमर्शियल बिल्डिंग आहे, तर अशी तुम्ही मॉर्गेज ठेवून त्याच्या अगेन्स्ट सुद्धा तुम्हाला ओडी मिळू शकते. आता याचा जो वापर आहे तो बेसिकली कधी पण समजा व्यवसाय करता तुम्ही, व्यवसायाला अचानक तुम्हाला कधी पैशाची गरज लागली किंवा कुठं तर चेक द्यायचा आहे, चेक बाउन्स टाळायचा आहे, तर तुम्हाला ही ओडी फार उपयोगी पडते. किंवा तुम्ही जॉब करताय आणि अचानक पैशाची गरज आहे, शेवट सॅलरी अजून लांब आहे यायची, तर त्या केसमध्ये तुम्हाला सुद्धा सॅलरीवाल्यांना सुद्धा ओडीची गरज पडते. उदाहरण बघायला जर जर तुमच्या खात्यात समजा पाच हजार रुपये आहेत आणि बँकेने तुम्हाला पंचवीस हजाराची ओडी लिमिट दिलेली आहे, याचा अर्थ तुम्ही पंचवीस हजार बँकेने दिलेलं पैसे आणि तुमच्या खात्यात तुमचे असलेले पाच हजार, म्हणजे असं तीस हजारापर्यंत तुम्ही पैसे काढू शकता, बरोबर आहे. आणि यातलं जे पंचवीस हजार जे आहे ना ते तुमचं कर्ज मानलं जातं आणि त्याच्यावरच तुम्हाला व्याज लागतं. समजा तुम्हाला वाटलं तीस हजाराचं ओडी लिमिट तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्हाला दहा हजाराची रिक्वायरमेंट आहे, तुमच्या खात्यात समजा पाच हजार रुपये आहेत, तुम्ही अजून त्या तीस मधले पाच घेतले म्हणजे दहा हजार, तर तुम्हाला त्या तीस मधली जेवढी रक्कम घेणार आहात तेवढ्यावरच तुम्हाला व्याज लागणार आहे. आणि तुमच्याकडे ज्यावेळी पैसे येतील तेव्हा तुम्ही लगेच ते भरू शकता, त्याला कुठली काही प्रोसेस नाही, काही नाही आहे. जसं आपण एका अकाउंटमध्ये दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करतो त्या प्रकारची सिम्पल प्रोसेस आहे. चोवीस तासामध्ये कधी पण पैसे काढा, कधी पण पैसे जमा करा. आता याच्याबद्दल तुम्हाला ओव्हरड्राफ्ट लोनबद्दल अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. कोणाला काही विचारायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये मला विचारा, मी तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तर देईन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ओव्हरड्राफ्ट लोन आणि साधं लोन, साधं कर्ज याच्यातील काय फरक आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तेव्हा पुढचा व्हिडिओ चुकवू नका, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.